राधेनं श्रीकृष्ण भगवंताकडे बघितली, सावळी सुकुमार, ती सावळी मूर्ती आहे आणि ती सुकुमार आहे. जावळ भुरभुर उडू लागले. अहो कुरळी केस आहे, सावळा हा परब्रह्म आहे. आणि त्या सावळ्या परब्रह्माकडे बघितली आणि त्या सावळ्या परब्रह्माकडे बघितल्याबरोबर मन वेधिले, मन वेधिलं. अहो त्या श्रीकृष्ण भगवंताकडे राधेनं असं डोळे भरून बघितले. बघितल्याबरोबर काय म्हणायला सुरुवात केली, कृष्णा कृष्णा तू जर असं थोडस मोठा असला असतं, बघा आता देव काय होईना, देव काय होईना भक्ती केल्यानं. बघा भाव भुकेला हरी करीत असे भक्ताची चाकरी. राधा काय म्हणाली देवाला, कृष्णा तू जरा मोठा असला असतं तुझ्या संग चार गोष्टी बोलल्या असत्या मी. कृष्णा तू जरा जरी मोठा असला असतं तुझ्या संग मी चार गोष्टी बोलल्या असत्या. म्हणल्याबरोबर देव काय होत नाही, देव
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरा इच्छा, पूर्वी धरावी इच्छा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरा इच्छा, पूर्वी धरा इच्छा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
देव काय होणार नाही.
होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ते इच्छा.
अहो म्हणल्याबरोबर एक बावीस वर्षाचे झाले कृष्ण. किती वर्षाचे झाले हो? बावीस वर्षाचे झाल्याबरोबर राधा आणि कृष्ण भगवंत एकांतात आहेत, बोलायले. आणि तितक्यात अनया गवळी आला. अनया गवळी म्हणजे राधेच्या मालकाचं नाव अनया गवळी. अनया गवळी बाहेरून आले, राधे दार उघड, राधे दार उघड असं म्हणून, राधे दार उघड. पण राधेने श्रीकृष्ण भगवंताला विनंती केली, काना कृष्णा आता लहान होईना, आता लहान होईना, बर माझ्या संसारावर पाणी पडेल. काना तू लहान होईना, कृष्णा तू लहान होईना. श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलं, राधे मयाकडे मोठं व्हायचं मंत्र आहे पण लहान व्हायचं मंत्र नाही. लहान कोणाला व्हावं वाटतं? सगळ्याला मोठंच व्हावं वाटायला, लहान कोणाला व्हावं वाटायला? म्हणून पंक्तीत पत्रवाळी कोणाला टाकावं वाटते, पंक्तीत पाणी कोणाला वाढावं वाटते, पंक्तीत पत्रवाळी कोणाला उचलावं वाटते? बुद्धीचं टोपलं कोठं आहे म्हणतात.
लहान कोणाला व्हावं वाटणार? त्यावेळेस देव म्हणले काही असो कारदार म्हणले, बापरे कारदार म्हणल्याबरोबर राधेनं हात जोडले, काना कृष्णा बघ माझ्या प्रपंचावर माझ्या संसारावर पाणी पडत रे, बघ लहान वय म्हणल्या कारदार म्हणल्याबरोबर आणि ते हात मारू लागले आणि राधे भीत भीत आली, त्या कडीला हात लावावं न लावावं, कडी काढावं न काढावं. आणि त्यावेळेस आणि श्रीकृष्ण भगवंत आणि लहान झाले हो. आणि त्यावेळेस अनेक गवळी बोलायला सुरुवात केली, राधे किती वेळ झाला तुला दार उघड दार उघड म्हणायलो, काय करत होती? काही नाही, मी श्रीकृष्ण भगवंताला दही आणि भात खाऊ घालत होतो. खरी गोष्ट आहे का? काय खरी गोष्ट? काय म्हणले? मी श्रीकृष्ण भगवंताला दही भात खाऊ घालत होतो म्हणल्याबरोबर अनया गवळी म्हणला दररोज आण. काय म्हणला? दररोज आण. आता इथल्या महिला मंडळात सोडून बायेच्या मनात आलं तर कसंच आपल्याला ओळखू येऊ देता. आता तुमच्या नाही आमच्या इथली सांगतो. पाटील शेताकडे गेले, पाटील शेताकडे गेले दुपारच्या पारी. शेताकडे गेल्यावर पाटील बाईनं काय केलं, बाईनं बाईनं काय केलं, मालकीन बाईनं एक आठ पाहिल्या आणि तुरीच्या डाळीचं पोतं भरलं आणि एक अशा अशा याला बोलिलं, इकडे ये रे म्हणली, इकडे ये रे म्हणली. म्हणल्याबरोबर ते पोरगा आलं, त्याला म्हणले पोतं घे आणि दुकानात नेऊन ये, तू अर्ध मी अर्ध. ते पोरग पोत उचलावं न उचलावं तितक्यात मालक शेतातून घराला आले. आल्याबरोबर ते बाई म्हणाली, होय रे आम्हाला तुरीची डाळ काय करायची रे, आम्ही किती माणसं आले, आम्हाला एक एक खंडी तुरी होतात, आम्हाला साठ साठ क्विंटल तुरी होतात, आमच्या घरी दोन दोन वर्षाची डाळ आहे, आम्हाला डाळ काय करायची आहे रे, आम्हाला काय करायची? म्हणला काय झाले? काय नाही, एक लोक झालं, तुरी डाळ घ्या डाळ घ्या आपल्याला म्हणाले, आपल्याला डाळ काय करायची आहे? ते म्हणलं आपल्याला काय करायची आहे, आमच्या साठ क्विंटल तुरी झाली आहे, आपल्याला दोन दोन वर्षाची तुरीची डाळ आहे, तुला काय कळते काय रे म्हणला, आमच्या घरी चुली डाळ सरना झाली, उचल पोत म्हणला. काय म्हणलं त्यानं? उचल पोत म्हणला, उचल पोत म्हणल्या रे यानं म्हणला मालक जरा हात लावा ना म्हणला, दिलं बा उचलून. ते पोत गेलं डबडं लावून, ते पोत कसं गेलं? डबडं लावून गेलं, कळलं ना? थोडं सावधान राहा म्हणून. आणि त्यावेळेस अनया गवळीला सांगितले, अहो अनया गवळीला सांगितलं राधे दररोज आण म्हणल्याबरोबर श्रीकृष्ण भगवंत आता वाढू लागले, वाढू लागले, खोड्या करू लागले, अनंत खोड्या करू लागले. श्रीकृष्ण भगवंतानं गोकुळामध्ये अनंत खोड्या करू लागले, कोणाचे वासर सोडू लागले, हो कोणाचे काही सोडू लागले, अनंत खोड्या करू लागले, अनंत घराणे झाले.
लहाड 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 बोले की लहाड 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 बोले घेऊनी कोड्या करी कोड्या करी मन मोहना, मन मोहन मोहन कोड्या करी मन मोहन.
विठ्ठल विठ्ठल. अनंत कराने करू लागले, अनंत खोड्या करू लागले. पण एका दिवशी एक गवळण म्हणली, बाई ग, अनेक खोड्या करते पण त्याला मुया घालायचे म्हणून म्हणल्याबरोबर आणि श्रीकृष्ण भगवंतानं आणि मोठे झाले. झाल्याबरोबर कीर्तनात काही विसर नसते, मोठे झाले आणि पेंद्या, सुदाम्या, बोबड्या, वाकड्या अनेक लोक आपल्या सोंगडी संघ घेतले, अनेक पोरं संघ घेतले. अनेक पोराला सांगितले, बरोबर तुम्हाला आता अहो तुमचे मायबाप तुमचं दूध तुमचं दूध कोण्या गावाला जाते? अरे तुमचं दूध जाते डेअरीला आणि पुरो तुम्हाला नुसतं तागाचं पाणी पियाला नाही. आता आपण दही दूध बंद करायचं, दही दूध तुम्हाला खाऊ घालीन. श्रीकृष्ण भगवंताकडे चोऱ्या करायला काही गरज नव्हती. नऊ लाख गाई होत्या त्याच्या घरी, त्याला चोऱ्या करायची गरजच काय होती? नऊ लाख गाई त्याच्याकडे होत्या. पण त्या भगवंतानं अहो संगे गोपाळ घेतले. संगे गोपाळ घेतल्यावर गावात अनेक खोड्या करू लागले. पण एका दिवशी एका बाईनं म्हणली, कृष्णा तू माझ्या घरला येऊन बघ. म्हणल्याबरोबर श्रीकृष्ण भगवंतानं काय केलं अव आणि ज्यावेळेस असणारा अहो देव काय करणार नाही, देव परमार्थ आहे, देव काय करणार नाही, करता करता हा परब्रह्म आहे. देवानं सगळ्या आणि आणली सगळ्याची एका जागी दह्या दुधाची मडकी एका घरात ठेवली, एका घरात ठेवली, एका घरात ठेवून दार लावली. दार लावून आणि दाराला राखण बसले. पण देव कुठून उतरले होते पहिल्या सुरत तेव्हा घराला हे राहते, सोनं राहते. त्याच्यातून देव म्हणले चला सगळ्यांना डोळे लावा म्हणले, सगळ्यांना डोळे लावले आणि खाली आले. आल्याबरोबर देवानं सगळ्याला सांगितलं ओरडायचं नाही, गलका करायचं नाही. सगळ्याला सांगितलं काठी संघ राहू द्या, खडे संघ राहू द्या, बारीक माती संघ राहू द्या आणि सरकाटे संघ राहू द्या. ते पेंद्या बोबड्या म्हणले देवा सरकाटे काय करायचे, खडे काय करायचे, बारीक माती काय करायची? अरे खडे टाकल्यावर त्याला टोचून पळता येत नाही. बर म्हणलं चपल्या घालून आले तर कसं करता? उरफाट्या माणसाला काय सांगतात? बारीक बारीक हुरडा काय करायचे म्हणला ते गवळण या पळत आल्यावर टाकल्यावर तर त्याच्या डोळ्यात जाते, पुन्हा त्याला पळत मग चष्मा लावून आल्यानं कसं कर असं म्हणलं काही करू. म्हणून ज्यावेळेस असताना ते सोन्यात गेले आणि खाली जाऊन काठीनं असं मारून पाहिले ते रिकामं मडकं आहे. रिकामं मडकं म्हणजे कळलं का? रिकामं मडकं ते भटकणी वाजायले, कणकणी वाजायले. रिकामं मडकं का ज्याच्यात भरू नये ती भटकणी वाजायली. तसं वाजून पाहिले, दही दूध खाल्ले आणि सगळा गोंगाटा केली. गोंगाटा केल्यावर धरा मारा धरा मारा म्हणून तर ते निघून गेले. पेंद्या म्हणला देव आणला कसा नेला कसा, जर्राचे डोळे उघडले त्यानं मालका, जराचे डोळे उघडले ते अडकलं इतके अडकल्यावर त्याला तर सोडाले मारायले, देवा देवा म्हणू लागला. आणि त्यावेळेस पुन्हा पेंद्याला नेलं. अनेक ज्या अशा अनेक खोड्या केल्या, एवढ्या खोड्या नाही अहो दाढी येणीची मारली गाठ. देव काय केलं नाही, दाढी येणीची मारली गाठ, दाढी येणीची गाठ मारली. आणि दाढी येणीची गाठ मारल्यावर आणि उठल्या उठल्याबरोबर ते गवळण आणि गवळी रडू लागले. आणि ज्यावेळेस असणारा ती दाढी येणी आणि सोडिता सोडेना, सोडिता सोडेना, कापिता कापिना, जळिता जळेना, ज्या देवानं आणि ज्या मालकानं गाठ पाडलेली ती कशी सुटलो? ब्रह्मदेवाच्या साक्षीने ज्या ब्राह्मणानं आपली गाठ पाडली तर आपल्या आयुष्यभर सुटत नाही. ज्या देवानं गाठ पाडली ती जाळीता जाळेना, सुटीता सुटीना, कापिता कापिना. आता कापू लागले. आता ते गवळण म्हणते देवा मी पतिव्रता, माझ्याकडून कापू नका मालक. त्यानं म्हणते माझी दाढी कोण कापू नका. असं म्हणत म्हणत ते बरीच सकाळ झाली, पण बाहेर निघाले. बाहेर निघाल्यावर गावात लोक हसू लागले. गवळण पुढे आणि गवळी पाठीमागे. दाढी गाठ आहे, गवळण थोडी उंच आहे, गवळी थोडा बुटका आहे. पण ज्यावेळेस असणारा वाड्याकडे जाऊ लागले, वाड्याकडे जाऊ लागले, यशोदाई साहेबाला सांगू लागले, आई बघ तुझ्या पोराची म्हणल्याबरोबर भगवंतानं कृपादृष्टीनं बघावं न बघावं दाढी येण्याची गाठ सुटली. अनेक खोड्या करू लागल्या. पण ज्यावेळेस असणारा श्रीकृष्ण भगवंताने एक खोड केली, कोणती व दही दूध खाल्लं आणि वासरं सोडले, वासरं हाणले, वासराच्या मागे म्हातारी गेली, सून घरी होती, मध्ये घुसलं, तुझ्या काय बापाचे घर, तिला म्हणा तुझ्या काय बापाचे घर आहे का? हे म्हणल्या मध्ये गेला, मध्ये गेलं दही दूध आणि खाल्लं, लोणी खाल्ली आणि त्या सुनाच्या तोंडाला पुसला आणि पळून गेला. पळून गेल्यावर आता ती बाई मोकळा आली आणि आपल्या कुठं यशोदा आई साहेबाकडे आली. यशोदा साहेब आई साहेबाला म्हणू लागली, यशोदे आवर आवरी तुझा काना येणे याने नाशिला आमच्या सुना.
यशोदे तुला येईल राग. यशोदे तुला येईल राग. यशोदे तुला येईल राग. यशोदे काहीतरी सांग ग.
म्हणून यशोदेला सांगू लागले आणि यशोदा त्यावेळेस आणि यशोदा त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंताला सांगितले, कृष्णा बस झालं. लोकांनी येऊन सांगलं तर पटलं नाही, पटलं नाही. लोकांना खूप सांगितलं, यशोदे बघ तुझा काना बरा नाही, आवरी आवरी तुझा काना याने नाशिल्या आमच्या सुना बाई, हे बरा नाही असं म्हणू लागले. प्रत्येकानं सांगितलं, पण आपल्या लेकराच्या खोड्या आपल्याला पटल्या, आपल्याला बरं वाटलं. पण एका दिवशी राधा आणि राधा पाण्याला जाऊ लागली, राधा पाण्याला जाऊ लागली. श्रीकृष्ण भगवंतानं श्रीकृष्ण भगवंतानं काय हो वासरू सोडलं गाईला आणि गुंडी घेतली. पण राधेकड बघत बघत राधेकड बघत बघत काय केलं अहो, राधेकड बघत बघत वासरू आकललं गोष्ट खरी आहे, पण राधेकड बघत बघत श्रीकृष्ण भगवंतानं बैलापाशी बसलं. बैल दुई तो घरी. अहो ज्यावेळेस असणारा त्या बैलाजवळ बसलं आणि तिकून आणि यशोदा साहेब आली, कृष्णा तो काय डोसकं फिरलं का, ती गाय नव्हती बैल आहे. बघितलं बापरे म्हणला बैल होय, पण काय करणार आहे, हा करता हा परब्रह्म आहे. भगवंतानं त्या वेळेला अहो तुम्हाला काय सांगा, बैल गोष्ट खरी आहे, पण गुंडीभर दूध काढलं आणि माईला सांगितलं, माय तुला काहीतरी नवस चुकला म्हणून एका थानात काम चार थानाचं एक थान झालं म्हणला आणि असं गुंडीवर दूध काढून दिला. आणि त्यावेळेस यशोदाई साहेबांनी ओळखीलं, यशोदाई साहेबांनी सांगितलं हे गावात ठेवायच्या लायकीचा.
उद्या जाई राणा सवे घेवनी गोधना, सवे घेवनी गोधना, सवे घेवनी गोधना. उद्या जाई राणा सवे घेवनी गोधना, सवे घेवनी गोधना, सवे घेवनी गोधना.
आणि त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंताला यशोदाई साहेबांनी सांगितलं, कृष्णा बस आता तू गावात राहायच्या लायकीचा नाही, गावात राहायच्या लायकीचा उरला नाही. आता उद्यापासून तू आणि गायी घेऊन, गायी गोपाळ, गायी गोपाळ घेऊन आता उद्यापासून तू रानात जाय. म्हणून खांद्यावर घोंगडी, हातामध्ये काठी आणि काकामध्ये शिंग आणि कंगे आणि ज्यावेळेस असणारा पेंग्या सुदाम्या आणि ज्यावेळेस असणारा सगळे गोपाळ संघ घेतले आणि गायी घेऊन आणि श्रीकृष्ण भगवंताने यमुनेच्या काठेवर यमुनेच्या काठेवर गेले. आणि यमुनेच्या काठेवर जाऊन श्रीकृष्ण भगवंताने आणि डाव मांडला, खेळू लागले, हुतूतू खेळू लागले, कबड्डी खेळू लागले. आव आणि ज्यावेळेस असणारा इटदांडू खेळू लागले, अनेक ज्यावेळेस असणारा खेळ खेळून ज्यावेळेस
हो खेळ मांडिला कोरी, आ खेळ मांडिला
आणि त्यावेळेस असताना श्रीकृष्ण भगवंतानं आणि सगळ्या गोपाळानं खेळ खेळले आणि खेळ खेळले. पण चालता चालता एक सांगतो, आता काल्याचा अभंग होईल आणि काला होईल असे सर्वांना एक विनंती. काला झाल्यावर प्रसाद होईल आणि समाधी सोहळ्याच्या निमित्ताने चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह सगळ्याला फुलं आणि गुलाल आलेला आपल्याला उधळायचे, पण तत्पूर्वी थोडंसं एक सिद्धांत एक दृष्टांत देऊन जातो. आपल्या इथं चालत आलेला आणि अखंड हरिनाम सप्ताह पूर्ण छत्तीस वर्षे झाले. पण ज्यावेळेस असणारा आणि चालता चालता सांगतो की बा असं होऊ नये कदाचित म्हणून सांगतो, काय होती काय नाही, काय केलं काय नाही ती मथारी मथार. अहो तरुणपणात दोघं असे चांगले होते, गुलगुल बोलत होते, सगळं झालं. पण साठी सत्तरी मध्ये आल्यावर मथाऱ्याचं आणि मथारीचं जमणार. कसं झालं? साठी सत्तरी मध्ये आल्यावर मथारीचं आणि मथाऱ्याचं जमत ना झालं. मथार म्हणाले मथारीचं तोंड बघणार, मथारी म्हणाली मथाऱ्याचं तोंड बघणार, मथारा म्हणाले मथारीचं तोंड बघणार. इस्तूच आडवा जायना झालं त्याच्यात, इस्तूच आडवा जायना झालं. म्हातारा म्हणते म्हातारीचं तोंड बघायचं नाही, म्हातारी म्हणते म्हाताऱ्याचं तोंड बघायचं नाही. काही दिवस निघून गेले. पण एक गंमत, म्हातारा उठलं की म्हातारी उठायची आणि म्हातारी उठलं की म्हातारा उठायचं. पण एका दिवशी हिवाळा दिवस होता, म्हातारा उठलं आणि उठलं उठलं ना आपल्या काठीला हिसके देत गेलं. आणि म्हातारा काय केलं, एकाच्या जवानीतले बैलापुढचे धांडे आणलं आणि आपल्या वतला घातलं, वतलात घातलं, धांडे पेटिवलं आणि म्हातारा शेकत बसलं. असं धोत्राचा गोळ मागे टाकलं आणि शेकत बसलं. धांडे जळत जळत पुढे जातात की मागे येतात. हा, धांडे जळत जळत माग आली. आता माग आल्यावर मथारी उठली, म्हातारी झाड आली, म्हातारी झाड आली, बघली, बघल्यावर जाळ जवळ आला, धोतराच्या जवळ आला. आता म्हाताऱ्याच्या धोतराला जाळ लागणार, पण आता म्हातारीचं बोलायचं कसं आहे? बोलायचं तर नाही, नाही बोला तर म्हातार जळून जाते. बोलायचं तर नाही, म्हातारा तर जळून जाते. म्हातारी बघली, बापरे म्हणजे म्हातारा जळून जाते. आता बोलायचं तर नाही आणि म्हातारा दिल्याशिवाय राहायचं नाही. म्हातारी काय म्हणाली? आता झाडत झाडतच म्हणाली, माय ज्याचा त्याला सुमार नाही, कोण काय करावं माय, त्याला बसायचा सुमार नाही, वागायचा सुमार नाही, का जळणार माय, का मरणार माय. ते म्हातारी म्हणाली झाडत झाडत, का मरणार माय, का जळणार माय, कोणाचं काय गेलं माय, आपलं काय गेलं माय. म्हणल्याबरोबर म्हातारा म्हणला, म्हातारी कोणाला म्हणाली असं कोणतं बोल, बापरे म्हणला, बापरे म्हणला, जळत होतो मरत होतो म्हणला. म्हणून काही असो पण म्हातारा जळू द्यायचं नाही, कळले ना? म्हणून म्हातारा जळू द्यायचं नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाल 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 विठाल.
म्हणून आणि ज्यावेळेस असणारा झालेली सेवा तुम्हा सर्व माईबापांच्या चरणी समर्पित करून सेवेला विराम. तुमचा अतोनात प्रेम आहे सर्व रेणापुरीतील मंडळी, आम्ही आणि आमच्या संघ जे सर्व मंडळी राहतात, तुमच्या इथले पुजारी काय सर्व अनेक आहे, राजू भाऊ का अनेक मंडळी सर्व राहतात. आता कोणाकोणाचं नाव घेऊ, सगळी मंडळी तुमचा अतोनात रेणापुरीतील सर्व मंडळींचा अतोनात प्रेम आहे.
ही दरबा कितला.
आम्ही आम्ही या जनार्दन पाटलाच्या इथे राहतो आणि अधोनात आमच्यावर एखाद्या लेकराप्रमाणे प्रेम आहे. आणि आमच्याकडून तुम्ही सर्व गावाले आमच्याकडून काही जरी कमी जास्त झाला असेल तरी तुम्ही उदार अंतःकरणाने माफ करावा. आणि सर्व रेणापुरीतल्या मंडळीच्या आणि चरणावर आमचं लोटांगण आणि झालेली सेवा इथं. पण आता काल्याचा अभंग होईल. श्रीकृष्ण भगवंताला गोपाळ म्हटले, देवा आता काय खेळायचं सुख हो, काय वरडायचं सुख हो, आता काय सुख आहे, आता पोटी भूक खांदी भार. अहो ज्यावेळेस असताना आता पोटाला भूक लागली, खांद्यावर भार आहे, काय खेळायचं सुख आहे हो म्हणल्याबरोबर आता सगळ्या गायी वळल्या. आणि गोपाळानं सांगितलं, महाराज सगळ्या गायी वळतात पण एक गाय वळत नाही. त्या मनेरी नावाची गाय बोलिवली आणि सगळ्या गायी जवळ आल्या. आल्याबरोबर श्रीकृष्ण भगवंताने सांगितलं, बाबा पण आज काला असं आहे, आज अमरावती वस, आज अमरावती वस आहे, काला पावहासाठी येते, अहो देव येतील
देव विसरते देह भावा पुढा.
म्हणून देव येतील. पण ज्यावेळेस असताना आज देव कुठे झाली, जळी झाली मासे. अहो ज्यावेळेस असताना काल्याच्या प्रसादासाठी देव मासोळ्या झाल्या तरी त्याला काल्याचा प्रसाद लागू द्यायचा नाही. आणि आपण यमुना नदीमध्ये हात धुयाचे नाही, पाणी पियाचं नाही असं सांगितलं. पेंद्या बोबड्या वाकड्या म्हणजे देवा पाणी पियाचं नाही, मग काय गाईचं दूध द्या, हात पड पुसायचे असे पुसा असं सांगितलं. सांगून आता ज्यावेळेस असणारा आता सगळ्याला कमलाकार बसविलं. कमलाकार बसून सगळ्याला प्रसाद द्यायला सुरुवात, म्हणून प्रसाद देतो.
भानुदास गीती गात, भानुदास गीती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ.
म्हणून सगळ्यांना प्रसाद घ्यावा. आणि ज्यावेळेस असणारा आता सगळ्यांना आपल्याला एकदा आपल्याकडे फुलं आलेला गुलाल आलेला आहे, आपण सगळ्यांना एकदा माऊलीचा गजर करा.
गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
सगळ्यांना गुलाल उधळा आणि ज्ञानेश्वर महाराज,
महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की.